विकास आघाडीचा. हर्षवर्धन पाटील साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. हर्षवर्धन पाटील साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. इंदापूर तालुका विकास आघाडीचा. इंदापूर तालुका विकास आघाडीचा. हर्षवर्धन पाटील साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. हर्षवर्धन पाटील साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
इंदापूर तालुका विकास आघाडीची शाखा ओपनिंग केलं, त्याबद्दल सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि खरं सांगायचं म्हणलं तर आताच यांनी सांगितलं की आपल्याला भाऊ कुठल्या पण पक्षात जाऊ द्या, भाजपमध्ये जाऊ द्या, काँग्रेसमध्ये जाऊ द्या, भाऊ हेच आपला पक्ष. आपल्या सगळ्याचं ध्येय धोरण एकच आहे की 2024ला भाऊच आमदार झालं पाहिजे. एवढेच सगळ्यांनी खूनगाठ बांधलेले आहे आणि ते आपल्याला म्हणजे पूर्ण करायची आहे. त्यामुळं आपलं सगळं हे देवे आपण बगलाला ठेवून सगळ्यांनी एकजुटीनं, सगळ्या तरुणांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. आता बऱ्याच ठिकाणी आम्हाला अनुभव आला की थोडंसं गावगाड्यात ते दोन गट असते, तर आपलं गट तट सगळं बाजूला ठेवून आपल्याला आता दिवस फक्त 2 महिने राहिले, सगळ्यांना एकच ध्येय ठेवायचं डोक्यात की आपल्याला आपलं भाऊ आमदार झालं पाहिजे, एवढंच ठेवायचं आणि सगळ्यांनी काम एकजुटीनं करून आपण सगळ्याचं ध्येय पूर्ण करू. तुम्ही या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहायला आम्हाला सुद्धा बरं वाटलं आणि इथून पुढं असं सगळे आपण मिळून काम करू आणि भाऊंना आमदार करू, एवढंच या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.